Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खमंग कुरकुरीत आणि मस्त अशी उपवासाची झटपट अशी भजी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त तुम्हाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर अशी कुरकुरीत एकदम मस्त चविष्ट अशी उपवासाची तुम्ही या नवरात्रीला तुमच्या उपवासला अशी भजी नक्की बनवून बघा. मस्त टेस्टी झालेले आहेत. 5 ते 10 मिनिटात झटपट बनतात, एकदम मस्त लागतात, खमंग कुरकुरीत झालेले आहेत. नक्की या पद्धतीने उपवासाची भजी नक्की बनवून बघा तुमच्या उपवासला. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम आपण भजी बनवण्यासाठी इथे बघा 4 चमचे मी साबुदाणा घेतलेला आहे आणि इथे बघा 4 चमचे मी वरी किंवा भगर घेतलेले आहे. पोहे खायचा चमचा असतो त्याने 4 चमचे साबुदाणा आणि 4 चमचे वरी किंवा भगर. इथे बघा आता हे खमंग असं 3 ते 4 मिनिटं भाजायचं आहे आपल्याला, म्हणजे हे पटकन वाटताना आपल्याला वाटलं जातं. हे भाजून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. हे 3 ते 4 मिनिटं छान खमंग भाजलेलं आहे. मी प्लेटमध्ये काढलेलं आहे. पूर्णपणे थंड करायचं म्हणजे आणि नंतर वाटायचं. आता त्यासाठी आपण भजी बनवणार आहे. मी इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता साल काढून घ्यायची त्याची. 2 बटाटे घेतलेत, साल काढून घेतली, स्वच्छ धुवून साल काढून घेतलेले आहेत. आता खिसून घ्यायचे आहेत. असं मोठ्या खिसणीनेच खिसा, म्हणजे छान असा खिस मोठा पडतो आणि चवीला पण छान लागतात भजी. मी खिसून घेतलेला आहे बटाटा. भरपूर पाणी घालून बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी बटाटा धुवून पाणी पूर्ण यातलं नितळून घेतलेलं आहे आणि अजून काही पाणी राहिलं असेल तर पूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. बघा यातलं पाणी राहिलं असेल तर मी नितळून घेते. यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि बाउलमध्ये आपण हे बटाट्याचा किस काढून घेणार आहे, पाणी नितळून पूर्णपणे. इथे बघू शकताय. आता त्यानंतर हे थंड झालेलं आहे वरी आणि साबुदाणा. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक असं याचं पावडर करून घ्यायचं आहे. जाडसर असलं तरी पण चालतं थोडं, पण एकदम बारीक झाले की भजी छान अशी चवीला लागतात. बघा एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये दही किंवा अजून काही घालायचं असेल तर घालू शकता. इथे बटाट्यातलं बघा पाणी पूर्ण नितळून घेतलेलं आहे. आता हे मी एकदम बारीक असं याची पावडर करून घेतलेलं आहे साबुदाणा आणि वरी. आता जे आपण बटाट्याचा किस केलेला आहे त्यावर ते घालून घ्यायचं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा तोडून घालते. तुम्ही जर उपवासला जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही मिरचीमध्ये जिरे आणि कोथिंबीर घालून वाटून घेऊ शकता. मी इथे फक्त हिरवी मिरची घातलेली आहे. कमी साहित्यात छान टेस्टी अशी भजी आपण बनवणार आहे. आता त्यावर जी मिरची आपण वाटून घेतलेली आहे ती मिरची काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये फक्त आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घालून घ्यायचं आहे, जास्त काही मसाले घालणार नाही, जास्त काही साहित्य घालणार नाही आपण. इथे बघू शकताय चवीनुसार मीठ घातलेलं आहे, मिरची घातलेली आहे, वाटलेली बटाटा, वरी आणि भगरची जी पावडर केलेली आहे ती.
आपण सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याची गरज लागली तर आपण पाणी घालणार आहे. इथे बघू शकताय मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं घालून आपल्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी पण घालायचं नाही. ते अर्धी वाटी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून अंदाज घेत आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी अर्धी वाटी घेतलेलं सगळं पाणी थोडं थोडं करून घातलेलं आहे आणि या पद्धतीचं आपलं हे बॅटर झालेलं आहे. जास्त पण आपल्याला पातळ करायचं नाही, जास्त पण घट्ट ठेवायचं नाही. छान अशी आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि छान असं भजी ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त दाबायचं नाही, या पद्धतीने घालून घ्यायचे म्हणजे आतपर्यंत ती जास्त जर दाबलं तर तळले जात नाहीत, आतपर्यंत कच्चे राहतात. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने हलक्या हाताने भजी सोडून घ्यायची आहेत. मस्त एकदम छान अशी कुरकुरीत भजी होतात बघा. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे घातलेले आहेत आणि या कलरवर मी तळून घेतलेले आहेत बघा. रंग किती मस्त आलेला आहे. मी काढून घेते बघा. एकदम कुरकुरीत अशी होतात, नक्की करून बघा. आता तेल नितळून पूर्ण आपल्याला ही भजी तेलातून बाहेर काढायची आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत, नक्की बनवून बघा. आता दुसरी पण बॅच मी घालून घेते बघा. पटपट अशी तळली जातात आणि झटपट ही भजी उपवासला बनली जातात बघा आणि एकदम टेस्टी लागतात बघा. ही पण बॅच आपण तळून घेतलेली आहे. छान कलर आलेला आहे. मी काढून घेते आणि या तेलामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या पण तळून घेणार आहे. इथे बघू शकताय सगळ्या आपले भजी तळून झालेले आहेत. मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत तेलामध्ये बघू शकताय. मस्त झटपट अशी भजी आपले 5 ते 10 मिनिटात झटपट बनतात. तुम्हाला उपवासला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीची झटपट अशी उपवासाची भजी नक्की बनवून बघा. कुरकुरीत आणि एकदम टेस्टी होतात. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा. एकदम छान अशी भजी होतात बघा. एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि एकदम टेस्टी, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.